चल रे, पिक्चर बघायला जायचं आपल्याला.
अरे पैसे नाही पण आज.
अरे मी आहे ना पैशासाठी, तू चल ना. पैशाला कोण बोलतो रे तुला? जा कपडे चेंज करून ये लवकर.
बरं ठीक आहे, येतो मग.
ये लवकर, चल चल, तुझ घे. समोर घे, समोर घे. झाड बघायचं आपल्याला.
हा.
चल ज्ञानू, एक काम करतो, हे घे पैसे राहू दे तुझ्याकडे आणि तिकीट तू तू काढ, चल.
का रे, कधी पण तुझा मित्र तिकीटचा खर्च तोच करतो.
अरे भाई, मित्र आहे आपला, तोच खर्च करतो माझा. बाहेर पण खर्च माझा तोच करतो पूर्ण. हा झालं, हा चल चल.
चला.
मस्त होता ना पिक्चर?
एक नंबर पिक्चर होता भाऊ, पण मला एक गोष्ट सांग दिलीप, बाहेर कुठं खर्च गिर्च केलं काय झालं आपल्याकडून तर तू मला पैसे देतोस, मी ते बिलिंग करतो.
हा बोल ना. हा.
आता पण पिक्चर बघायला आलो तर अगोदर पैसे दिले, मी तिकीट काढले. मित्रांना असं वाटतं की मी तुझ्याकडे खर्च करतोय, असं का बरं?
हे बघ डी, तू आहे ना जीवलग आहेस आणि त्यांना कोणालाच असं वाटायला नाही पाहिजे की मी तुझ्यासाठी खर्च करतो म्हणून, माहितीये का? मला तुझं नाव मोठं करायचंय. तुझं माझ्या मित्राचं नाव मोठं झालं ना तर माझं नाव मोठं आहे. मला पैशाची काहीच घेणं देणं नाहीये. लोक कसे हरामखोर असतात, त्यांच्या तोंडावर फक्त हे दाखवायचं की तू माझ्यासाठी सगळं खर्च करतो. कधी असं पैशामुळे आपली मैत्री नाही तुटाव, नाही का?
मित्र वनव्यामध्ये.